Good morning. ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर कालच गौराई आली आणि खूप छान स्वागत झालेलं आहे. मी तुमच्याबरोबर ते पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि आज आहे गौराईचा दुसरा दिवस आणि आज आपल्याला करायची सकाळच्या वेळेला आरती, सकाळच्या वेळेला दही धपाट्याचा नैवेद्य असते, खिचडी असते आणि ते झाल्यानंतर मग दुपारी आपल्याला पुरणाचा स्वयंपाक सुरू करायचा. संध्याकाळी सहा साडेसहा वाजता गौराईला जेवायला करायचे. ते सगळं व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि जवळपास सकाळच्या आता सात सव्वा सात वाजत आलेले आहेत. माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. आंघोळ ते झाली, माझी रोजची देवपूजा करून झालेली आहे आणि आता मला घट मांडून घ्यायची आहे. मग त्याच्यासाठीच तयारी करून ठेवलेली आहे. पहिल्यांदा विभूती ती लावून घ्यायची, घटात बाकी घालून ठेवलेली आहे का. आणि त्याच्याबरोबर समईचं जे खाली तेल राहत पडतं त्याच्यामुळे ह्या डिश घेतलेली आहे का, ह्या डिश पण खाली ठेवणार आहे आणि आरतीचं ताट पण रेडी करून ठेवलेलं आहे. तर आता अगोदर मी तुम्हाला रोजची देवपूजा दाखवते. भरपूर सारे फुलं आलेले आहेत आपल्या झाडाला आणि काही मी देवांसाठी ताटामध्ये काढून ठेवले आणि काही आपली देवपूजेला मी फुलं वाहिलेली आहेत. आणि आता मला घटाची पूजा करून घ्यायची, म्हणजे हळदी कुंकू लावून घ्यायचे. मग हळदी कुंकू लावायच्या अगोदर दोन्ही घटांना विभूती लावून घेतलेली आहे आणि नंतर दोन्ही समयांनाही लावून घेतली. आणि नंतर मला हळदीचे उगाच छोटे छोटे पट्टे द्यायचे होते, कारण खूप मोठे पट्टे मला अजिबात आवडत नाहीत. त्याच्यामुळं कुंकाचे पाच आणि हळदीचे पाच असे, आणि समयांनासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं असते. मग ऐन वेळेला कसं गडबडीत विसरून जाते. मग ह्या कलशला जे हळदी कुंकू लावणार होतो त्याच वेळेला मग समयांनाही लावून घेतलेला आहे. आणि व साधी सिंपल रांगोळी काढली. झालं, सकाळच्या नाश्त्याची तयारी झालेली आहे. आणि आज नाश्त्याला गौरीसाठी आमच्या घरी म्हणजे आमची प्रथा आहे की धपाटे करायचे, तर गौरीसाठी मी आज धपाटे केलेले इथं. नंतर म्हणलं पिवळी खिचडी असते, पिवळी खिचडी झालेली आहे, त्याच्याबरोबर दही असते, दही घेऊन ठेवलेलं आहे. आणि आता मला नाश्त्याला वाढायचे, कारण नंतर आरती पण करून घ्यायची मला, त्याच्यामुळे मी आता ताट रेडी करणार आहे. आता आरती पण दाखवणार आहे मी तुमच्याबरोबर. तर आता मी ताट रेडी करून घेते. नैवेद्याचं ताट कसं रेडी करून घेतलेलं आहे आणि दोन्ही लक्ष्म्यांसाठी दोन ताटं करून घेतले होते. आणि ह्यांनी बाहेर निघाले होते, ह्यांना म्हणलं थांबा, आपण कसं अगोदर आरती करून घेऊ आणि नंतर मग तुम्ही थोड्या वेळ बाहेर जरी जाऊन आलात किंवा जास्त वेळ जरी बाहेर गेल्यावर लागला तरी पण काही हरकत नाही, कारण तोपर्यंत आपला नंतर स्वयंपाकालाही लागायचं होतं आणि स्वयंपाकामध्ये आपला आता नंतर दुपारचा बराच वेळ जाणार होता. मग एकदा आरती केली, नैवेद्य दाखवला की सगळेजण मिळून मग सकाळचा नाश्ता आणि जेवण दोन्ही एकत्रच होणार होतं, कारण दही धपाटे आमच्या घरामध्ये सर्वांना आवडतात. मग एकदा नैवेद्य दाखवलं की आम्ही लगेच खायलाही बसणार होतो. आणि दही धपाट्याची प्रथा ही कुणाकुणाच्या घरी असती मला कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकांची नाश्त्याला देण्याची पद्धत वेगवेगळी असते. कुणाच्या इथं शेवयाचा भात असतो तिखट, तर कुणाच्यात काय असतं. आणि आमच्यात हे ताट आता मी नैवेद्यासाठी रेडी केले.
करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आई पडलो आता ते नाही ठाई शमले परंतु न बोले काही काही वाद करता पडलो प्रवाही. स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे दुपारच्या आणि बरंचसं करून झालेलं आहे, बरंचसं करणं चालू आहे. आणि सोळा भाज्या करायच्या असतात आज. तुमच्या इथे किती करतात मला कमेंट करून सांगा. आणि हे सोळा भाज्याची मी तयारी करून ठेवली, कट करून ठेवलेले आहेत, काही काही फोडणी देणं सुरू आहे. आणि सोळा भाज्या पटकन होण्यासाठी हे सगळं मिक्स करून ठेवते मी. हळद, नंतर ती लाल तिखट, मीठ आणि कुट्टा एकत्र करायचा आहे, जिरे मोहरीची एकत्र करायची. आता ही मी सोळा भाज्यामधली जी वांग्याची भाजी, बटाटा, ही दोन तीन भाज्या मिक्स करायला लागले. त्याच्याबरोबर आपली आमटी उकळत आलेली आहे आता आणि नंतर पुरण व्हायला लागले. हे बघू शकतात, पुरणाची डाळ पण होत आली. आता पुरण मी ही करून घेते. चटण्या आपल्या झालेल्या आहेत. मेन म्हणजे ही चटणी झालेली, डाळीची चटणी करून घेतलेली आणि शेंगदाणे चटणी फोडणी हे देऊन घेतलेली, कढी झालेली आहे. बराचसा स्वयंपाक होत आलेला आहे आणि आता गडबड चालू आहे आणि आज खूप गडबड असणार आहे, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाकाला लागलेली आहे मी. सगळ्यात आवडीचं काम म्हणजे माझ्या, ज्यावेळेस मी पुरणाचा स्वयंपाक करते त्यावेळेस सगळ्यात आवडीचं काम असते माझं पोळ्या करणं, कारण मला पोळ्या करायला खूप आवडतात आणि पटकन होतात माझ्याकडनं पोळ्या. आणि पुरणाची पोळी करताना तर खूप आनंद असते माझ्या मनामध्ये, कारण माझी पोळी कधीच फेल जात नाही, कधीच पुरण फेल गेलं नाही आत्तापर्यंत तरी. प्रत्येक पोळी ही अशी टम फुगलेली असते आणि खूप छान वाटते असं, कारण बरेच जणांचं ऐकलेलं असते की मला पोळी जमत नाही, पोळी फुगत नाही, पोळ्या अशा कडकच होतात. पण आत्तापर्यंत माझी पोळी कधी कडकही झाली नाही ना कधी फुटली नाही. एवढ्या सुंदर पोळ्या होतात माझ्या. आणि आपल्याला कसं, आपल्याला एखादी गोष्ट छान जमत असली तर ती करताना खूप उल्हास असते. तसंच माझं आहे पोळ्या बाबतीत की मी पोळ्या करायले ना मला खूप आनंद असते मनामध्ये, कारण आपल्याला किती छान पोळी करता येते ह्याचा एक वेगळाच आनंद असते. आणि आता पुढचे कामं करून घ्यायला लागली होती मी, कारण आता जवळपास साडेचार वाजत आलेत. त्याच्यामुळं अगोदर म्हणलं झाडून ते काढून घेता येते. घरं हे झाडणं झालेत माझे आणि आता मी सडा मारून घेते. आणि पाईप लावण्याऐवजी म्हणलं बकेटमध्ये सडा मारून घ्यावा, म्हणजे बाहेर जास्त चिखल पण होणार नाही. आणि एकदा सडा मारला की रांगोळी काढून घेणार होते. आणि रांगोळीसाठी म्हणलं तर हवा एवढी बाहेर सुटायली होती की हातातली रांगोळी उडायला लागली होती. त्याच्यामुळं ठरवलं होतं की बाहेर अंगणामध्ये जी रांगोळी काढायची तर ती छोटी रांगोळी काढायची. आणि तुम्ही बघू शकतात खूप छोटी रांगोळी काढलेली आहे, कारण हवेनं कसं अजिबात रांगोळी काढता येईना गेली, ती रांगोळी अशा हातातनं उडायला लागली होती. जवळपास संध्याकाळचे आता पावणे सहा वाजत आले. आता लक्ष्मीला जेवायला वाढायची तयारी करायला लागली मी. माझं पूर्ण अगोदर आवरून घेतलेलं आहे, सडाती पण झालेला आहे, माझं रांगोळी काढून झालेली आहे. आणि आता पानं पुसून घेते आणि लक्ष्म्यांची पानं वाढून घेते, म्हणजे त्यांना जेवायला वाढून घेते. आणि नंतर मग राहिलेले आणखी काम आहे, तर सूप हे काढून ठेवले, फडा काढून ठेवलेला आहे, धुवून ठेवलेला आहे स्वच्छ, कारण आपल्याला आज त्याची पूजा करायची असते. नंतर लक्ष्मीचे दोरे काढून ठेवलेले आहेत, ताटामध्ये हळदी कुंकाचं पाणी करून ठेवले आणि आता सगळं व्यवस्थित करून घेणार आहे आणि ते सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि आजचा लुक असा आहे, कसा वाटला ते नक्की मला सांगा. हा पाच पोळ्यांचा नैवेद्य असतंय आणि हे दोन्ही लक्ष्म्यांच्या मध्ये ठेवायची असते ही डिश. याच्यावरती उकडलेला दिवा असतंय आणि सगळ्या भाज्या त्याच्यावरती ठेवायच्या असतात, म्हणून एकच ताट केलेलं आहे जेणेकरून आपल्याकडून कुठली भाजी विसरून राहू नये. आणि सगळ्यात जास्त आंबाड्याच्या भाजीचा हा मान असते आजचा. आणि ही सगळी तयारी मी एका वेळेला करून ठेवलेली होती. आणि आता आपल्याला लक्ष्मीचे म्हणजे गौराईचे ताट मांडून घ्यायचे होते. आणि मेन तर माझा भात राहिलेला आहे. आणि तुम्ही सगळ्या म्हणतात की भात ह्याच्यावर पात्रावर दिसेना गेला आहे, पण पा भात हा नंतर मी गरमागरम लावणार होते आणि पात्र थोडीशी मी शूट करण्यासाठी अगोदर रेडी करायली होती. म्हणजे जवळपास सव्वा पाच वाजले होते मला हे पात्र तयार करताना. आणि आपल्याला पूजा ही सहा वाजता करायची होती, त्याच्यामुळं मला नंतर गरमागरम भात ठेवायचा होता. आता सगळं माझं रेडी झालेलं आहे, बाकीचं फक्त गरम हा भात ठेवायचा होता. नंतर मी तो पात्रामध्ये वाढून घेतलेला पण आहे. आणि हे ताट आपलं बघा किती सुंदर दिसायले, पण याच्या पाठीमागं किती कष्ट असतात हे आपल्या बाय बायकांना तर माहिती आहे. आणि आता पुढचे कामं करून घेणार होते. आणि एकतर कसं दिदी असती जर वेळेस करू लागायला ते हळदी कुंकाचे शिक्के देण्यासाठी किंवा हळदी कुंकू लावण्यासाठी, पण ह्यावेळेस तिची थोडीशी अडचण असल्यामुळं नंतर मग मीच हाताचे शिक्के पण दिले आणि हळदी कुंकूही लावून घेतलेलं होतं. आणि खूप भारी वाटते ह्या सगळ्या गोष्टी करताना, जसं आपण की एखादी नवीन नवरी आहे असंच वाटायला लागलं होतं. आणि प्रत्येक वर्षी असंच वाटतंय मला हे गोष्टी पण करताना. आणि ज्या त्या गोष्टीचा किती मान असते ना घरामध्ये, जे काय आपण वर्षभर फडा वापरतो तो फडा आज सकाळी धुवून टाकायचा किंवा नवीनच फडा घेऊन यायचा आणि सुपाची पूजा करून घेणं. नंतर म्हणजे धन जे आपले धान्याचे पोते असतील, कोठ्या असतील त्यांची पूजा करून घेणं. नंतर तुळशी वृंदावन त्याची पूजा करून घेणं, मंदिराची पूजा करून घेणं. आणि हे जे दोरे असतात आमच्या इथं, कारण दुसऱ्या दिवशी ह्या गाठी घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे हे दोरे तयार केलेले असतात, हे धान्यामध्ये असे लपवून ठेवायचे असतात दोन्ही साईडला. मग ते पण करून घेतलेलं होतं, कारण बऱ्याच वेळेस कसं होतं आहे की अशा छोट्या छोट्या गोष्टीनंतर आपण विसरतो, म्हणून वेळच्या वेळ केल्या ना तर आपल्यालाही सोप्या जातात ते. आणि आता मला करून घ्यायची होती आरती, त्याच्या अगोदर आणि समय अजिबात वाऱ्याने राहीना गेलत्या आणि दरवाजा अजिबात उघडा ठेवायचं काम नव्हतं, पण थोडा जरी उघडा ठेवला की ते हवेने सगळ्या विजायल्या होत्या, अजिबात राहीना गेलत्या. तरी पण कसं संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस आपण आरती करतो त्यावेळेला दरवाजा हा उघडा ठेवायचाच असतो, कारण लक्ष्मी आतमध्ये येणार असते.
मंगलम
जय देव जय देव त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले. आरती करून झालेली आहे. मग मी देवींना ओवाळून घेतलेला आहे, पाया पडले आणि आता लक्ष्मींना घास भरवायचे होते. मग ह्यांनी दोन्ही लक्ष्मींना नैवेद्य दाखवून घेतलेले आहेत, म्हणजेच घास भरून घेतलेले होते. आणि दोन्ही लक्ष्मींना सेम करायच्या असतात गोष्टी आणि पिलवंडांनाही सेम करून घ्यायचं असतं. आणि नंतर कसं एकदा लक्ष्मीचा नैवेद्य ते दाखवला आणि तोपर्यंत आम्हाला जवळपास साडेसात वाजले होते. नंतर मग आम्ही सगळे जेवायला बसलो आणि आज कसं लक्ष्मीच्या समोरच जेवायला बसतात आम्ही सगळे. आता सगळे कामं आवरून झालेले होते आणि जी काय आपलं देवाचं ताट ते होतं ते म्हणलं व्यवस्थित करून बाजूला ठेवून देता येते. आणि एकदा साडी हे चेंज केली की निवांत होते आपले बाकीचे कामं. आणि किती सुंदर लक्ष्मी दिसतात खरंच. पानं हे रेडी करून दिलेले आहेत लक्ष्मीचे. आणि आता आम्ही दोघी बसलो होतो आता पान खात दारामध्ये. एकतर सगळे कामं आवरल्याचा आनंद काही वेगळाच होता. आणि आता मस्त मसाले पान खाणार होतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.